स्वच्छतेचा खरा मान फक्त भाषणांमध्ये नसतो, तो दिसतो जेव्हा एक अधिकारी चहाच्या कपातही समानतेचं गोडं मिसळतो. सोलापूर जिल्ह्यात नुकताच घडलेला एक प्रसंग आज लोकांच्या मनाला भिडतो आहे. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या घरी जाऊन पंढरपूर शहर स्वच्छ केल्याबद्दल त्यांचं कौतुक करून त्यांचं अभिनंदन केलं. त्यांच्याशी संवाद देखील साधला आणि चहा पाणी आणि नाश्ता त्यांच्याकडे घेतला. या क्षणात ना त्यांच्याकडे माईक होते ना फोटोग्राफर्स, होती ती फक्त माणसं आणि माणूस म्हणून एकत्र बसलेले चेहरे. त्यांनी कोणालाही तुमचं काम मोठं आहे असं सांगितलं नाही, तर ते त्यांच्यासोबत बसले आणि हेच त्यांच्या मोठेपणाचं प्रतीक होतं. चहाचे दोन घोट घेताना त्या कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, कारण त्यांना वाटलं कोणीतरी आमचं ऐकतंय, आमच्यासोबत बसतंय आणि कोणीतरी आमचं आहे. या साध्या अशा आशयपूर्ण भेटीतून एक मोठा संदेश गेला. हा संदेश होता, प्रशासकीय पद हे वर्चस्वासाठी नाही तर सहवासासाठी असावं. आषाढी शुद्ध एकादशीनिमित्त शासकीय महापूजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाली. दिनांक 26 जून ते 10 जुलै हा आषाढी यात्रा कालावधी असून या कालावधीत पंढरपूर शहर आणि परिसरात येणाऱ्या लाखो आणि खूप भाविकांसाठी शासनानं विविध सुविधा आणि सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. परंतु पंढरपूर शहर आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी सफाई कामगारांची भूमिका खूप महत्त्वाची होती. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपूर शहरातील गुजराती कॉलनीमध्ये राहणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या घरी जाऊन यात्रा कालावधीत खूप मोठ्या प्रमाणावर स्वच्छता करून संपूर्ण शहर आणि परिसर स्वच्छ ठेवल्याबद्दल त्यांनी त्यांचं यावेळी कौतुक आणि अभिनंदन केलं.